हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज बऱ्याच दिवसांनी आज मेनू टाकला आहे, काही कारणामुळे मला टाकताच आलं नाही. चला तर मग आज एक मराठवाड्यातील फेमस रेसिपी बघूया. बेसनच्या ज्या shengolya असतात त्यांची आज आपण रेसिपी बघणार आहोत. इथे मी रेसिपीसाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार करून घेऊया आपण. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लसूणचा कांदा सोलून घेतलेला आहे, 1 इंच अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीरचे जे देठ असतात ते टाकलेले आहेत. कोथिंबीरच्या देठमध्ये आपण नेहमी कोथिंबीर साफ करत असताना देठ जे शिल्लक राहतात कधी कधी टाकून देतो आपण, त्यातले कोवळे देठ घ्यायचे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, अख्खे धणे, 1 चमचा जिरा. हे सगळं मिश्रण वाटून त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाका. हे वाटून सगळं मिश्रण मी एक साईडला ठेवलं. त्यानंतर इथे आपण शेंगोळ्यांसाठी पीठ तयार करूया. बेसनचं पीठ 1 वाटी, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ. त्यानंतर जे वाटून घेतलेलं वाटण होतं ते 1 चमचा टाकूया. जिरं क्रश केलेली पावडर टाकली अर्धा चमचा, धणे पावडर टाकली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकलं. तिखटाप्रमाणे तुमच्या प्रमाणात तिखट घ्या. 1 चमचा ऑइल टाकलं. त्यानंतर हे मिश्रण पाणी टाकून चांगलं मिश्रण करून घ्या. त्याचं अतिशय पातळ देखील करायचं नाही, असं अशा प्रकारे मी तयार केलेलं आहे. पहा, अशा प्रकारे हे याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे मळून. त्यानंतर असा गोळा तयार केल्यानंतर त्याच्या आपण शेंगोळे तयार करूया. हे पहा, अशा प्रकारे मी यांना असा आकार दिलेला आहे. तुम्ही पाहिजे तसा आकार देऊ शकता. हे सर्व मी एका प्लेटमध्ये तयार करून ठेवलेले आहेत. इकडे कढईमध्ये तेल गरम करून फोडणी देऊया. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकलं, त्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकलं. हाय फ्लेमवरतीच करायचं आहे सुरुवातीला हे वाटण टाकून. त्यानंतर थोड्या वेळाने गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. हा जो मसाला आपण टाकलेला आहे तो एकदम चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकलं. सुकंच बेसन टाकायचं आहे, अदरवाईज जर पाणी करून पातळ बेसन टाकलं तर ते पिठल्यासारखं लागू शकतं, त्यामुळे ती टेस्ट यायला नको म्हणून आपण सुकंच बेसन टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जगभरातले मसाले म्हणजे हळद, तुमची मिरची पावडर, धने पावडर, तुम्हाला आवडीचे ते मसाले असतात ते तुम्ही टाकू शकता. मी ते हळद आणि तिखट टाकलं आहे.
त्यामध्ये घरातला गरम मसाला आणि काळा मसाला जो असतो मालवणचा तो सुद्धा टाकू शकता. यानंतर आपलं पाणी टाकून ज्या मिश्रणाला उकळी आल्यानंतर एक उकळी आल्यावर लगेचच आपण जे शेंगोळे तयार केले आहेत ते टाकून घेतले. इथे 10 मिनिटानंतर हे शेंगोळे शिजून झाल्यावर हलवून पाहायचे आहेत. 10 मिनिट भर गॅस थोडा मीडियम गॅसवरतीच करायचा आहे, स्लो गॅस करायचा नाही, नाहीतर ते फाटून सगळं मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यानंतर 10 मिनिटांनंतर असे पहा शिजलेले आहेत आणि खायला रेडी झाले आहेत. भाकरीसोबत अतिशय छान लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. विशेष म्हणजे माझ्या व्हिडिओ पाहत राहा. तोपर्यंत बाय बाय.